पुण्यातून एक भयंकर बातमी उघडकीस आली आहे. नर्स असलेल्या पत्नीनं अनैतिक संबंधात अडथळा ठरणाऱ्या पतीचा सैन्य दलातील प्रियकराच्या मदतीनं खून केलाय. अतिशय निर्घृणपणे यातील पतीचा खून करण्यात आलाय. यात संपूर्ण पुढाकार होता तो मयताच्या पत्नीचाच. आळंदी पोलीस स्टेशनच्या हद्दीत हा संपूर्ण प्रकार घडलाय. पोलिसांनी पत्नीसह तिघांना अटक केली आहे. नेमकं काय घडलंय पाहूयात. राहुल सुदाम गाडेकर असं खून झालेल्या 36 वर्षीय पतीचं नाव आहे. खून करणाऱ्या सुप्रिया राहुल गाडेकर, तिचा सैन्य दलातील प्रियकर सुरेश मोठाभाऊ पाटोळे आणि त्याचा सहकारी रोहिदास नामदेव सोनवणे या तिघांना अटक करण्यात आली आहे. मयत राहुल गाडेकर याची पत्नी सुप्रिया ही नर्स आहे. कोरोना काळात तिने अहमदनगर जिल्ह्यातील निमगाव पांगा या गावात लॅब सुरू केली होती आणि याच दरम्यान तिचे सुरेश पाटोळे या जवानासोबत सूत जुळलं. दरम्यान पत्नीचे सूत दुसऱ्यासोबत जुळल्याचे लक्षात आल्यानंतर या दोघात सतत भांडणं व्हायची. या सर्वाला कंटाळून पत्नी सुप्रिया हिनं पतीचा खून करण्याचा प्लॅन तयार केला. यासाठी सुप्रियानं प्रियकर सुरेशला सांगितलं. सुरेशनं मित्र रोहिदास सोनवणे याची मदत घेतली. राहुल गाडेकर यांनी 1 कोटी रुपयांचा विमा काढला होता. या विम्यातील रक्कम आरोपी सुप्रिया हिनं दोघांना देण्याचं कबूल केलं आणि खून करण्याचा कट रचला. 23 फेब्रुवारीच्या रात्री राहुल हा चाकण इथल्या कंपनीमध्ये कामासाठी निघाला होता. त्यावेळी आरोपींनी त्याचा पाठलाग करून दुचाकी अडवली आणि डोक्यात हातोड्यानं वार करत त्याचा अतिशय निर्घृणपणे खून केला.
येथे फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये एक खुनाचा गुन्हा दाखल झाला होता आणि तो गुन्हा तिला आरोपी निष्पन्न झालेले नव्हते. गुन्हे शाखेच्या गुंडा स्क्वॉडने त्याच्यावरती ते समांतर तपास करत होते. त्यांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे त्या गुन्ह्यामधील जो मयत व्यक्ती आहे त्याच्या पत्नीकडं संशय आल्याने अधिकचा तपास केला असता त्याच्यामध्ये या मयत व्यक्तीच्या पत्नीने एक दोन लोकांच्या मदतीने सदर इसमाचा डोक्यामध्ये वार करून खून केला आहे असं निष्पन्न झालेलं आहे. आणि यामध्ये तिन्ही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांना 18 आणि काही आरोपींना 19 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे.
खून केल्यानंतर सुरेश पाटोळे हा हैदराबाद इथल्या प्रशिक्षण केंद्रावर रुजू झाला होता, तर रोहिदास घाडगे हा त्याच्या संगमनेर तालुक्यातल्या चिंचपूर गावात आपल्या घरी निघून गेला होता. मात्र पिंपरी चिंचवड पोलिसांनी अतिशय कौशल्यानं तपास करून यातील तीनही आरोपींना अटक केली आहे. पोलिसांचा अधिक तपास सुरू आहे.